नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये खगेन मुर्मू आणि अजून दोन आदिवासी नेत्यांवर भीषण हमला झालेला आहे. तर खगेन मुर्मू तर भाजपाचे एक खासदार आहेत, रक्तबंबाळ झालेले आहेत, ते वाचले ते, हे आपलं सुदैवच आहे. पण गंमत बघा, त्यातील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तिला एकही अपराधी सापडलेला नाही आहे त्यांच्यावर जीव प्राणघातक हल्ला करणारा. आणि विरोधक इतर पक्ष सोडा, पण तर ज्यांना आदिवासी आदिवासी करत राहतो ना, तो पोरकट बालिश राहुल गांधी, त्याची बहीण पोरकट प्रियंका वाड्रा यांना जरा निषेध करायचा सुद्धा वेळ मिळालेला नाही आहे. पण इतकं यांचं आदिवासी प्रेम जिवंत आहे. कारण काय, ते भाजप शासित राज्यामध्ये झालं असतं, ती बहीण भावंड ते धावतच गेले असते.